अयोध्येतील राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा 22 जानेवारीला पार पडणार आहे. संपूर्ण भारतासह जगाचं लक्ष या सोहळ्याकडे लागलंय. भारतीय जनता तर आतुरतेने या सोहळ्याची वाट पाहत आहे. याच भव्यदिव्य मंदिराच्या 5 अशा खास वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अयोध्येमध्ये बांधलं गेलेलं मंदिर हे अनेक अर्थांनी वैशिष्ट्यपूर्ण ठरलंय. या मंदिरासाठी अनेक गोष्टी नव्याने केल्या गेल्या, ज्या आधी कधी केल्या गेल्या नाही. कुठल्याही मंदिरात पाहायला मिळत नाही अशा प्रकारची रचना या मंदिरात करण्याचा प्रयत्न केला गेलाय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मंदिराच्या भूमिपूजनासाठी देशभरातल्या सगळ्या पवित्र ठिकाणाहून माती आणण्यात आली होती. देशातल्याच नाही तर देशाबाहेरच्या पवित्र ठिकाणाहून माती या भूमिपूजनासाठी आणण्यात आली. तसंच देशातल्या सर्व पवित्र नद्या, समुद्र, जलाशयामधून सुद्धा पाणी भूमिपूजनासाठी आणण्यात आलं होतं. साधारण 151 नद्यांचे पाणी या सोहळ्यासाठी आणलं गेलंय. राम मंदिरातील राम आणि सीता यांच्या मूर्ती पवित्र शाळीग्राम दगडापासून बनवण्यात आल्याचंही सांगितलं जातंय. शाळीग्राम हा अतिशय पवित्र दगड मानला जातो. शाळीग्रामला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. प्रत्येक घरात शाळीग्रामची पूजा केली जाते. त्यामुळे घरात सुख समृद्धी येते अशी मान्यता आहे. नेपाळमधील गंडकी नदीच्या किनारी हा दगड सापडतो आणि याच दगडातून प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्ती घडवण्यात आल्याचं सांगण्यात येतंय. राम मंदिरातलं आणखीन एक वैशिष्ट्य असणार आहे, ते म्हणजे या मंदिरामध्ये बसवण्यात येणारी घंटा. गेल्या वर्षभरापासून राम मंदिरातील घंटा ही जलेसर इथल्या मित्तल कारखान्यात तयार होत होती. ही देशातील सर्वात मोठी घंटा असणार आहे. ही घंटा तयार करण्यासाठी 25 लाख रुपयांचा खर्च आल्याचंही सांगितलं जातं. 400 कर्मचाऱ्यांनी ही घंटा तयार केली असून साधारण 2100 किलो वजनाची ही घंटा आहे. ही घंटा 15 फूट रुंद आहे तर आतून 5 फूट रुंद आहे. संपूर्ण घंटा तयार करण्यासाठी एक वर्षाचा कालावधी लागला. डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात ही घंटा राम मंदिरापर्यंत पोहोचली. राम मंदिरात अभिषेकासाठी तयार करण्यात आलेलं अभिषेक पात्र सुद्धा खास आहे. हे पात्र काशीमध्ये तयार करण्यात आलं. या पात्राला सहस्त्र छिद्र आहेत. देशातील सर्व तीर्थक्षेत्र, नद्या, समुद्र या सगळ्या पाण्यांनी ही घागर भरून रामलल्लाचा अभिषेक केला जाणार आहे. प्राणप्रतिष्ठा विधीसाठी 9 मंडप बांधण्यात आलेले आहेत. या मंडपामध्ये 9 आकाराचे हवनकुंड बांधण्यात येणार आहेत. सर्व 9 मंडपामध्ये एकाच वेळी धार्मिक विधी होतील. शास्त्रानुसार तलावांचे 9 आकार चतुर्भुज, पद्माकर, त्रिकोण, वर्तुळाकार, योनिकार, षटकोनी आकार, अष्टकोनी, अर्धचंद्र असे आहेत. या मंदिराचे दरवाजे आणि महाराष्ट्राचे खास नाते आहे. या मंदिरात 12 दरवाजे असतील. महाद्वार आणि गर्भगृहाचा दरवाजा हे मुख्य दरवाजे आहेत. सर्व दरवाजांच्या निर्मितीसाठी देशभरातल्या सर्वोत्तम सागवानी लाकडाची गरज होती. त्यासाठी देहरादूनच्या फॉरेस्ट आणि रिसर्च इन्स्टिट्यूटशी संपर्क साधण्यात गेला. त्यांनी महाराष्ट्रातल्या चंद्रपूर परिसरातील सागवानी लाकूड उच्च क्वालिटी असल्याचं सांगितलं आणि मग या सागवानी लाकडाच्या काही ट्रस्टचे अभियंते L&T यांच्याकडून चाचणी पूर्ण झाली आणि या लाकडाची निवड झाली.
राम मंदिर जन्मभूमी मंदिराचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे इथे बांधला जाणारा परकोटा. तमिळनाडू आणि केरळच्या मंदिरात परकोटा बांधण्याची परंपरा आहे. राजस्थानच्याही वृंदावन मंदिरासमोरही हा परकोटा पाहायला मिळतो. राम मंदिराचा परकोटा 732 मीटर लांब असेल आणि 14 फूट रुंद असेल. हा परकोटा दुमजली असेल. त्याचा खालचा भाग ऑफिशियल कामांसाठी वापरला जाईल आणि परकोट्याचा वरचा भाग भक्तांसाठी परिक्रमा मार्ग असेल. या परकोट्याच्या चार भुजांवर 6 मंदिर असतील. एका कोपऱ्यात भगवान सूर्याचं मंदिर असेल. राम सूर्यवंशी आहे, त्यामुळे सूर्यभगवानांच्या मंदिराला विशेष महत्त्व आहे. दुसऱ्या कोपऱ्यात भगवान शिवशंकराचं मंदिर असेल. तिसऱ्या कोपऱ्यात भगवती देवीचं, चौथ्या कोपऱ्यात गणरायाचं, पाचव्या कोपऱ्यात हनुमानाचं तर सहाव्या कोपऱ्यात अन्नपूर्णेचं मंदिर असेल. या पद्धतीच्या रचनेला पंचायतन असं म्हणतात. 2000 वर्षांपूर्वी शंकराचार्यांनी ही संकल्पना दिली. या पद्धतीमुळे संपूर्ण शक्तीचे एकत्रीकरण पाहायला मिळेल. उत्तर भारतात गेल्या 200 ते 400 वर्षात मंदिराची अशी रचना झालेली नाही. जमिनीखाली फाउंडेशनसाठी परिस्थिती योग्य नसल्याचं परीक्षणादरम्यान लक्षात आलं. कारण मंदिराच्या पश्चिमेकडून शरयू नदी वाहत असल्यानं मंदिराच्या खाली तळाशी फाउंडेशनच्या वेळी वाळू आणि भुसभुशीत माती आढळून आली. मग दिल्ली, गुवाहाटी, मुंबई, चेन्नई इथल्या IIT, National Geographic Research Institute, L&T आणि टाटाच्या इंजिनियर्सनी प्रचंड मेहनत घेतली. मोठा खड्डा खणून जवळपास 2 लाख घनमीटर माती हटवली गेली. मग स्टोन डस्टचा वापर करून अतिशय अल्प प्रमाणात सिमेंट वापरून नव्याने फाउंडेशन तयार केलं गेलं. मंदिराच्या दगडापर्यंत पाणी पोहोचू नये यासाठी 17,000 ग्रॅनाइट ब्लॉकचा वापर केला गेलाय. तुम्हाला राम मंदिराविषयी माहिती कशी वाटली? अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.